तो नमस्कार आता हा आसा सवड्या पंचायत एरियेक गुड्डेमळ रोमडे विलेज ह्या तुम्ही जाणात आसतले फाटी हंगर एक लागीच आता ज्या हांव हांसल्यान एक पन्नास मिटर ना ह्या जाग्यार क्रेशर ये आणि थंच्यान एक तो क्रेशर जो येला थंच्या दबाळ वय तेना एक पन्नास मिटरांचे हे जे झाड असा हे मदी फेसून हे जो एक भाग जो असा हो ह्या सायडीन पडला आणि तो केदो केदं तो तुम्ही पोवूक शकता आणि दुसरो भाग जो आसा पडला भाग त्याच्यानी डब्बल म्हणजे जाता आणि हे केदे वडले झाड असं तुम्ही पोव शकता हे जो झाड जा फेसला या कारणान मधी जे आसा हे फळेशे सारको फळ्या भशेन हेजो जा आकार जाऊन असा आता हे केन पडपाक शकता सो सांगाचा मुद्दा म्हटल्या इतकंच की असे जेव्हा विषय असा ह्या ह्यां दिष्टी पडना जे जे जागो जा हाडून दाखयता आमचे जे झाड नष्ट करतात झाडं मारून हांगसर प्लांट हाडतात पण त्यांष्टी पडना फक्त प्लांट हाडलेलो जाय प्लांटाचे प्लांट हाडपे कापच खबर पण असले मुद्दे जे असा या ह्या स्थानिक पंचाक दिसून येणार आता तुम्ही जेव्हा पळता हे झाड जे असे पडले आता किती दिस झाले खबर ना आम्ही जेव्हा सा, या साईडच्या दाबाळ ह्या रोडात गेले येता असताना पहिले जे हर ह्या झाडाची असे तरेन परिस्थिती आता सो सांगा विषय म्हणजे इतकंच की ह्यांच पडलेले ना आमच्या गोयचा मोग ना जे लोकांचे पडून गेल्ले ना ह्यांना फक्त असा फक्त पैसे करपचे आक्त लुंगी मारून येथ्या ट्रंक घेऊन मनीस आमच्या गोयचे किती परिस्थिती करून दोला आहे हे आम्हाला हंगसरल्यानच दिसून येतात सो आम्ही आता कन्सर्न ऑथॉरिटीकडे मागता की ह्या तरी तोडगो काढून हे झाड कट गरज असा कारण हे जरी पडले जे हे आता वय ते कोणाच्या तकलेर पडून हांगा एक मोठी जीवितांनी हांगसर जावपाक शकता कारण व एकदम बिजी रोड असा व सावड्डे टू धारबांदोडा रोड असा ह्या वाटेन टू व्हिलरी फोर व्हिलरी कितलशो फाटोफाट येतात आणि अशा वेळार समज हे झाड समज कोसळून पडले जाल्यार हांगसर एक मोठी दुर्घटना जावपाक शकता मागता स्थानिक जे हांगसर ह्या तेंचे कडेन मागता कडेन मागपे हेच ना कारण त्यां चड बिजी असा प्लांटच्या हितून तकली त्यांची जड जाल्ली असा त्याचेकडे मागून काय फायदो ना कारण असे विषय जे दिसता आपल्याच जे वाढान दिसता त्यांना ते हायलाईट करप असता डिपार्टमेंटा मेन पवप हे लोकांनी आम्ही सांगून हे काम झालं असे जायना सो ग्राउंड रिअलिटी हे असा की हे झाडाचे कंडिशन सारखे बिकट परिस्थिती असा तुम्ही पैतात माझ्या फाटल्यान हे झाड केदे वडले असा आणि फळे असं ते सो हे कट गरज असा कन्सर्न ऑथॉरिटीन बेगिना बेगीन हेजेर लक्ष घालचे सावड्डे पंचायतीन बीन हेजेर लक्ष घालचे असे मागता आणि पवाज तुमचा आमचा तुम अनंत देसाय सावड्डे